ती महोत्सव चित्रकला स्पर्धा संपन्न. सलग सोळा वर्ष आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने बचत गटांसाठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी व कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव करण्यासाठी आयोजित केल्या जाणाऱ्या ती महोत्सवचे दिमाखदार उद्घाटन रविवारी संपन्न झाले. बुधवारी सदर स्पर्धेत लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शंभरहून अधिक विद्यार्थी सदर चित्रकला स्पर्धेत सहभागी झाले होते, तर काही विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळांनी चित्रकला स्पर्धेला जाण्यासाठी सुट्टीही देण्यात आली होती. डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन व समर्थ भारत व्यासपीठ यांच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे रविवार सतरा मार्चपर्यंत चालणाऱ्या महोत्सवात विविध स्पर्धांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. बचत गट, महिला व्यावसायिकांच्या उत्पादनाला बाजारपेठ मिळावी तसेच विविध स्पर्धांच्या माध्यमातून महिलांच्या कलागुणांना वाव मिळाला, कर्तृत्ववान महिलांचा सत्कार व्हावा यासाठी डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन व समर्थ भारत व्यासपीठ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे भव्य ती महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून फाउंडेशनचे डॉक्टर राजेश मढवी, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, समर्थ भारत व्यासपीठाचे संचालक उल्हास कारले, भटू सावंत, भाजपा उपाध्यक्ष अनुराधा रोडे यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. तर दररोज या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे यावेळी डॉक्टर राजेश मढवी, नगरसेविका प्रतिभा मढवी, समर्थ भारत व्यासपीठाचे भटू सावंत यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन व समर्थ भारत व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने ती महोत्सव इथे या चौदाव्या वर्षात साजरा करण्यात येत आहे. आणि तुम्ही बघाल तर हा सर्व समावेशक असा अ, उपक्रम आहे. त्याच्यात ग्राहक पेठ आहे महिलांसाठी, सर्व गटासाठी योग स्पर्धा, नंतर टाकाऊ पासून अ, टिकाऊ कसं बनवायचं स्पर्धा, नृत्य स्पर्धा, असे विविध कार्यक्रम इथे घेण्यात आलेत. आणि आज त्याचाच एक भाग आपल्या छोटे छोटे अ, चिमुकले जे अ, मित्र आहेत अ, त्यांच्यासाठी, सातवीच्या पुढच्या मुलांसाठी, आपण ज्या परिसरात राहतो ठाणे परिसरात, ते अ, ठाणे शहर त्यांच्या अ, दृष्टिकोनातून कसं दिसतंय, स्मार्ट आपण ठाणे म्हणतो, सुंदर ठाणे म्हणतो, तर एक त्यांच्यासाठी इथे एक प्लॅटफॉर्म तयार करण्यात आ- आलेला आहे. आणि बट्टूजी अ, हे गेले चौदा वर्ष अथक अ, हा जो यज्ञ आहे त्याचे मुख्य अ, बट्टूजी आहेत. अ, तर मी या जितके हे शंभरच्या पुढे विद्यार्थी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असाच प्लॅटफॉर्म यापुढेही भविष्यात त्यांच्यासाठी असेल.
डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि समर्थ भारत व्यासपीठाच्या वतीने गेली सोळा वर्ष अविरतपणे ती महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आजचा हे जे काही ती महोत्सवाचं आयोजन झालेलं आहे, त्यात आज चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं की लहान वय जे असतं त्या लहान वयामध्ये कल्पनांची भरारी असते आणि ही कल्पनांची भरारी जी आहे या भरारीतून तुमचं शहर आणखीन वीस वर्षानंतर, पन्नास वर्षानंतर कशा पद्धतीने स्वच्छ असलं पाहिजे, कसं सुंदर असलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने ते समर्थ कसं असलं पाहिजे, या समर्थ असलेल्याच्या कल्पना रेखाटण्याचं काम आज ती महोत्सवाच्या या प्रांगणामध्ये होतं आहे. आणि डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि समर्थ भारत व्यासपीठ यांना अतिशय आनंद होतो की जवळपास शंभरहून अधिक विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. एक प्रकारचं एक बीज त्यांच्यामध्ये रोवलं जात आहे की आपलं शहर आणखीन पुढचे पुढे कसं असलं पाहिजे आणि या शहराबरोबर ती या स्पर्धेच्या निमित्ताने एक वेगळी नाळ त्यांची बांधली जाणार आहे आणि हेच या सगळ्या ती महोत्सवातून आपल्याला साध्य करायचं आहे.
मॅडम, काय सांगाल, आज ती महोत्सव अंतर्गत या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, कसा प्रतिसाद लाभला?
ती महोत्सवाचा आज पाचवा दिवस आहे. रोज आपण विविध स्पर्धा उपक्रम राबवतोय. तर आज चित्रकला स्पर्धा आपण अ, घेतलेली आहे. तर अ, विविध शाळांमधून शंभर ते दीडशेच्या आसपास मुलं आहेत आणि वय वर्ष सात पासून साठ प्लस असे सगळे गट आहेत वेगवेगळे आणि स- चांगला अ, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि विविध शाळांमधून मुलं आलेली आहे. आणि एक कौतुकाची गोष्ट म्हणजे अ, काही मुलं आहेत अ, त्यांना शाळेनी स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी सुट्टी दिलेली आहे आणि त्यांची प्रेझेंटी लावलेली आहे. त्यामुळे मुलं खुश आहेत आणि खूप छान ड्रॉइंग विविध आहेत. अ, परीक्षकांची कसोटी आहे, इतकी सुंदर चित्र काढतायत. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. अ, विषय दिलेला आहे स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, स्मार्ट ठाणे. आणि लहान मुलं पण अगदी अ, तो एकच विषय सर्वांना दिलेला आहे आणि सर्वजण आपापल्या परीने तो चितारत आहेत.